तर नमस्कार मित्रांनो, अबोलीच्या आजच्या प्रोमो भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की अबोली आणि सिरियल किलर आता हे सर्वजण एकमेकांच्या समोरासमोर आलेले आहेत आणि आता अबोली देखील आता यांच्यामध्ये बंदिस्त आहे. तर जो वाघाचा नकाब घातलेला जो व्यक्ती आहे तो देखील त्या ठिकाणी आहे. मात्र अबोली आणि सिरियल किलरमध्ये दोघांमध्ये वादविवाद सुरू होत असतात आणि तो म्हणतो की आहे बघ अबोली, आता तुझा खेळ संपलेला आहे, आता आम्ही तुला मारणार आहेत, त्यावेळेस तुझे पुरावे देखील आम्हाला भेटलेले आहेत. त्यावरती अबोली म्हणते की हे बघा, मला तुम्ही मारू नका, काय जे आपले प्रश्न असतील ते आपण सॉल्व्ह करू. तेवढ्यातच तो वाघ घातलेला व्यक्ती, वाघाचा नकाब घातलेला व्यक्ती त्या ठिकाणी येतो आणि त्याला बघता क्षणी अबोलीच्या पायाखालची एकदम जमीन सरकून जाते. ती विचार करू लागते की आता काय होईल. तर मित्रांनो, आता येणाऱ्या पुढील प्रोमो भागामध्ये आपल्याला या पद्धतीनं पाहायला भेटणार आहे. आता प्रश्न हा येतो, निर्माण होतो की आता अंकुश सर कधी येणार आहेत, कारण की बऱ्याच लोकांचं म्हणणं हे आहे की अंकुश सर कुठे आहेत, अंकुश सर येत नाही आहेत. बऱ्याच जणांचं म्हणणं हेच आहे. तर बघूया की अंकुश सर कधी येणार आहेत, का अबोलीला वाचवण्यासाठी अंकुश सर त्या ठिकाणी येणार आहेत का?